दिनांक 19 रोजी पंतप्रधान आवास योजनेचे सोलापूर येथे 15,000 लाभार्थ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हाताने चावी दिली. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्यावेळेस उद्घाटनाला आले होते त्यावेळेस वचन दिलं होतं की बांधून बी देणार आणि चावी देण्यासाठी स्वतः येणार. आज ते वचनपूर्ततेचं काम पूर्ण केल्याने सोलापूरकर भाविक झाले. तसेच उर्वरित अजून 15,000 घरांचे देखील लवकरात लवकर लोकार्पण होणार व सर्व लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घर मिळणार. परंतु आज देखील महाराष्ट्रातील अनेक बँकांमध्ये पंतप्रधान आवास योजनेचा लाभ अनेकांना मिळत नाही. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ अनेकांना मिळत नाही. याच्यावर देखील एक नजर टाकण्याची ही वेळ आली. ज्या ज्या बँकांनी सर्वसामान्यांना त्रास दिला असेल अशा अधिकाऱ्यांना घरचा रस्ता देखील दाखवला पाहिजे. यातून एवढंच समजतं की प्रधानमंत्री आवास योजना ही सर्वांसाठी असून याचा लाभ प्रत्येकाने घेतला पाहिजे व प्रत्येकाला दिला पाहिजे, अशी PM आवास योजनेचा अर्थ आहे. नरेंद्र मोदी यांनी आजच्या सोलापूरच्या भाषणामध्ये येणाऱ्या 22 तारखेच्या कार्यक्रमाविषयी देखील एक झलक दाखवून दिली. 22 तारखेला अयोध्यामध्ये होणारा भव्य कार्यक्रम जगातला विश्वामध्ये नंबर 1चा कार्यक्रम म्हणून लवकरच झालं. तसेच आयुष्यामध्ये राम मंदिर बांधल्यामुळे संपूर्ण भारतात मोदीमय वातावरण निर्माण झालं.
आज पीएम आवास योजना के तहत बनी देश की सबसे बड़ी सोसाइटी का लोकार्पण हुआ है और मैं जाकर के देख के आया, मुझे भी लगा कि काश मुझे भी बचपन में ऐसे घर में रहने का मौका मिला। ये चीजें देखता हूं, मन को इतना संतोष होता है। इन हजारों परिवारों के सपने जब साकार होते हैं, उनके आशीर्वाद मेरी सबसे बड़ी पूंजी होते हैं।